घरात सुखशांती समृद्धी हवी आहे तर हे झाड करेल तुमची मदत, नशीबही देईल साथ. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया घरात सुखशांतीसाठी कोणते झाड तुमची मदत करेल. पण त्याआधी ते झाड कोणतं आहे हे समजून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लक्ष्मी कमळ वनस्पती घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढवते. ही वनस्पती फेंगशुई व वास्तूनुसार अत्यंत शुभ मानली जाते. विष्णू कमळासोबत ठेवल्यास तिचा प्रवा प्रभाव अधिक होईल. तुमच्या घरात नेहमी आनंदी, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा राहावी असं वाटतं का? असेल तर लक्ष्मी कमळ वनस्पती तुमच्यासाठी खूप शुभ ठरू शकते. ही फक्त एक वनस्पती नाही तर दिव्य ऊर्जेचे केंद्र आहे, जी केवळ आर्थिक समृद्धी वाढवते तर घरातील नकारात्मक शक्ती देखील दूर करते. फेंगशुई आणि वास्तुशास्त्रामध्ये ही वनस्पती संपत्ती आणि शुभता आकर्षित करणारी मानली जाते. विशेष म्हणजे ती विष्णू कमळासोबत ठेवल्यास तिचा प्रभाव अनेक पटीनं वाढतो. चला तर तिचे आश्चर्यकारक फायदे जाणून घेऊयात. पहिला फायदा आहे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह. लक्ष्मी कमळ वनस्पती आपल्या सभोवताली एक शक्तिशाली ऊर्जा प्रवाह तयार करते, ज्यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची अशांती किंवा तणाव असल्यास ही वनस्पती लावल्याने तुम्हाला आराम मिळू शकतो. नंबर दोन, आर्थिक प्रगतीचे प्रतीक. ही वनस्पती आर्थिक प्रगतीचे प्रतीक मानले जाते. ती लावल्याने घरात संपत्ती टिकून राहते आणि अचानक होणाऱ्या आर्थिक नुकसानापासून संरक्षण होते. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार जे लोक सतत आर्थिक समस्यांना तोंड देत आहेत त्यांच्यासाठी ही खूप फायदेशीर आहे. नंबर तीन, विष्णू कळम कमळसोबत दुप्पट प्रभाव. तुम्ही लक्ष्मी कमळसोबत विष्णू कमळ वनस्पती ठेवल्यास तिचा प्रभाव दुप्पट होतो. हे संयोजन घरात आनंद, शक्ती आणि शांती आणि समृद्धी वाढवण्यासाठी प्र खूप प्रभावी मानले जाते. ती घराच्या कानाकोपऱ्यात शुभ ऊर्जा पसरवते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे भाग्य देखील उजळू शकते. नंबर चार, वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते. तुमच्या घरात वास्तुदोष असल्यास किंवा घराचे वातावरण नकारात्मक असल्यास ही वनस्पती ते संतुलन कर संतुलित करण्यास मदत करते. वास्तुशास्त्रज्ञांच्या मते ती घरात लावल्याने अडथळे दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग खुला होतो. ती घरातील सर्व सदस्यांच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरते. या वनस्पतीला जास्त पाणी आणि आणि थेट सूर्यप्रकाशाची गरज नसते. आठवड्यातून एकदाच पाणी दिल्यास ती वेगाने वाढते. ती मुख्यत्वे घरातील वनस्पती आहे, जी कोकोपीट भरल्याने कुंडीत लावणे सर्वोत्तम आहे. ही वनस्पती खूप वेगाने वाढते. कुंडीत लावल्यानंतर पंचेचाळीस दिवसात तिचा आकार वाढू लागतो आणि साठ दिवसात ती पूर्णपणे वाढते. तिचे वैशिष्ट्य म्हणजे ती स्वतःला आपल्या वातावरणानुसार जुळवून घेते.
ही वनस्पती पूर्णपणे वाढल्यावर तिचा आकार अगदी कमळाच्या फुलासारखा दिसतो. ती केवळ घराचे वातावरण सकारात्मक बनवते, तर तिचे सौंदर्यही आकर्षक करते. ती घरात ठेवल्याने घराचे नैसर्गिक सौंदर्य वाढते आणि घराचे वातावरण शांत वाटते. ही वनस्पती फार दुर्मिळ आहे आणि सह सर्वत्र सहज उपलब्ध होत नाही, पण ती मिळाल्यास ती नक्की घरी आणायला विसरू नका. ही सर्व होती अशी माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.